पण टेन्शनच आहे ती राहते की नाही राहत, कारण कधी ठेवले.
Hello, good morning, welcome back to my channel. So गावाकडे सकाळी सकाळी उन्हाळ्याच्या दिवसात काही असा दृश्य असतो, कारण भरपूर आंबे असतात आणि यावर्षी तसं पण आंब्यांचा जो फळ आहे तो खूप जास्त प्रमाणात खूप आंबे लागलेले आहेत. पण काय माहिती ॲटमॉस्फिअरमुळे असावं कदाचित की लवकर खराब पण होतात, म्हणजे जास्त दिवस टिकत नाही आहेत आंबे तोडल्यानंतर, नाहीतर भरपूर दिवस म्हणजे भरपूर महिने राहतात आंबे एकदा तोडल्यानंतर. सो इथे आत्याबाई आंब्यांचा रस बनवत आहे आणि समोर तुम्ही झाडावर बघू शकता भरपूर अजूनही आंबे लागले आहेत. सो आधी शेतातले आंबे तोडून आले आणि आता हे घरचे मग शेवटी शेवटी तोडले जातात. हे ॲक्च्युली कापून खायचे आंबे आहेत, त्यांचा रस नाही बनवला जात. कापून खाण्यामध्येच म्हणजे जसं आपण मार्केटमधले जे आणतो कापून खाण्यासाठी, सो असे फोडी करून खाण्यासाठी खूप छान असतात हे आंबे, खूप गोड आहे आंबा.
पडत जातात थोड्या थोड्या वेळाने एक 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 एक, आणि एकदा पाड पडलं की आपोआपच पडतात. खाणे सुरू आहे, बनवणे सुरू आहे. हा हा हे फणसचं झाड लागलंय तिथे 2-3, खूप मोठा आहे वर एकदम मला सगळ्यात मोठं. आणि हा आहे चिक्कू आणि फ्रुट्स म्हणतो ते पण आहे इथे. त्याच्या आधी दाखवलं होतं मी एकदा. हा आहे स्टार फ्रुट्सचं झाड, हा स्टार फ्रुट्सचं झाड आहे. आता जेव्हा लागतात ना पर्यंत झाड वाकून जातं. सगळे शेतीचे कामं सुरू आहेत आता घरी, धान आणणे आणि पसरवणे सगळे कामं सुरू आहेत आता.
निघालो आता गावाकडे झरपड्यावरून. अन्वीला ठेवलं तिथेच, कारण घरी भरपूर धूळ आहे आणि किचनचं पेंटिंग झालेलं काल, सो त्याचं आज सेटअप पूर्ण तयार करणं म्हणजे भांडे वगैरे सगळं सामान आधी काढून ठेवलं होतं, सो सगळं लावायचं आज. तो दिवसभर तेच काम पुरेल म्हणून अन्वीला नाही घेऊन जाऊ शकत, कारण तिथे धूळ हे ते सगळं सामान इकडे तिकडे आहे आणि वरून कोणी खेळणारं पण नाही. सो आता इथंच ठेवलं, तरी पण टेन्शनच आहे ती राहते की नाही राहत, कारण कधी ठेवलेलं नाही आहे मी पूर्ण दिवसासाठी. 1-2 तासासाठी मी कुणा 1-2 तासासाठी फक्त ठेवलेलं आहे मी घरी तिला, असं बाकी दिवसभरसाठी नाही ठेवलं आहे. बघू आता जर कॉल आला तर कदाचित यावं लागेल. सो आज किचनचं होऊन जाईल पूर्ण, जेवढं पॉसिबल आहे तेवढं आज एका दिवसामध्ये करू. आणि बाकी घराचं आता पेंटिंग सुरू आहे हळूहळू. काय होतं ना, ते पुटिंग करतायत ना, पुटिंग केल्यानंतर घासतात, सो त्याच्यातनं पूर्ण ते डस्ट खाली पडतं, तर त्याच्यामुळे ना लांब म्हणजे मुलांना तिथं ठेवूच नाही शकत. सो निघालो आम्ही आता, इथं काय थोडंसं सामान घ्यायचं आहे आणि मग जाऊ घरी. सो घरी गेल्यानंतर जे पण काही अपडेट राहील
तुम्हाला माहीत होईलच. अजय काहीतरी सामान घेतो आहे, घरी लागतो आहे तर मे बी फॅनचं वगैरे असेल. फॅन पण तिकडे किचनमध्ये एक सेटअप करायचा आहे छोटावाला, सो त्याच्यासाठी काहीतरी सामान लागतो आहे बहुतेक. भरपूर उष्णता आहे, म्हणजे आता मी गाडीत AC सुरू आहे तरी पण असं वाटतंय की बापरे सगळं उकडून जातो आहे.
तर हे अशा पद्धतीने किचन बनवली आहे. खूप त्यात मॉडिफिकेशन नाही केलं, कारण आम्ही कुणीच नसतो, आईच फक्त इकडे एकट्या असतात. आणि फक्त बेसिक गोष्टी ज्या लागतात किचनमध्ये फक्त तो सेटअप आम्ही इथं तयार केलेला आहे. सामान अजूनही जमवणं सुरू आहे सगळं. इथलं आतमधलं पण पुटिंग झालेलं आहे थोडंफार आणि आता समोर करतात पुटिंग. आणि इकडे साईडच्या रूमचं पुटिंग करून ते घसाई सुरू आहे. आणि आता आम्ही इथं बनवलं मॅगी, कारण दुपारी भरपूर भूक लागली होती. सकाळी जेवण पण झालं, पण कामं पण एवढी झाली की भूक पण लागली. आणि आता मॅगी एन्जॉय करू.
हो ते
हो, येतो ना, बसा, ठेवून येतो ना आता.
हो.
तुम्ही करा.
तो ठेवून येतो म्हणतो. गरजत आहे, गरजत आहे का म्हटलं. फ्लोरिंगवाले तर आपलं काम करतील ना, फ्लोरिंगवाले. विटे काऊन आणून ठेवले?
का?
चला आम्ही चाललो आता झरपडाला रिटर्न, कारण अन्वी आता दिवसभर तिकडे होती, सो लवकर निघत आहोत. इथले काम झालं, म्हणजे किचन सेट झाले पूर्ण, तर बाकी रूमचं सुरू आहे सगळं. हां,
सो आम्ही चाललो आता रिटर्न झरपड्याला अन्वीकडे. आणि सकाळी घरी पोहोचता पोहोचताच पायाला खिडा रुतला. दिवसभर तेच टेन्शन होतं, कारण एकतर धुळीमध्ये पण पाय होते आणि नंतर पाण्यामध्ये पण भरपूर वेळपर्यंत पाय राहिले, त्यामुळे थोडंसं टेन्शनच होतं मला. खूप रुतलं नाही, पण म्हटलं जाता जाता एक TTचं इंजेक्शन घेऊन घ्यावं, कारण आतमध्ये किती आतमध्येपर्यंत तो खिडा रुतला काही कळतच नव्हतं ॲक्च्युली.
रिॲक्शन पाहू.
इंजेक्शन घ्या गेलं म्हणते तुम्हाला. ना आता दादाच्या कॉम्प्युटरच्या खुर्चीवर बसली जाऊ.
इंजेक्शन घ्यावंच लागलं ना.
हं.
ब्रेक
बघ, माझी मम्मी का माझा पप्पा नाही, बिलकुल नाव नाही.
ते राहून आहे, राहते ना आधीपासून.
हां हां हां, सांगत जाईल, सांगत जाईल आता.
हा, आली दवाखान्यातून. अरे वा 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 वा.
नाटकात खरीच दवाखान्यात जावं लागला.
अरे वा वा वा. हा?
खिडा गळला मला जाता जाता.
हो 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 हो.
टिटॅनसचं इंजेक्शन लावलं?
नाही.
घेतलं घेतलं, जास्त नाही फक्त.
बेल वाजव, बेल वाजव, बेल वाजव, बेल वाजव, खतम.
गेले आहे का बाबू? बाबा, बाबा भाजी ना.
नाही, अशी करा ना, अशी.
हा?
अशी करा, अशी करून सोडा तिला.
हो का, हात
मग आपटते ती. हां.
अशी हो काय?
हां, काटावर पकडा, काटावर तिला, फक्त काटावर.
अशी अशी.
हां हां, आणि मी हात सोड.
मी पहिला.
हां.
तब्येत चांगली.
घरात घरात इरिटेट नाही झाला पाहिजे ना.